नमस्कार मित्रांनो, Longlife Medicine Bulletinमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत Bon K दोन टॅबलेट या महत्त्वाच्या औषधाबद्दल. Bon K दोन टॅबलेट हे Calcium plus Vitamin D तीन, कॅल्सिट्रिऑल व खोले कॅल्सिफेरॉल युक्त औषध आहे. हे औषध हाडे मजबूत करण्यासाठी आणि कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी वापरले जाते. हाडदुखी, अशक्तपणा आणि हाडांच्या आजारांमध्ये हे उपयुक्त आहे. हे कसे काम करते? Bon K दोन टॅबलेट शरीरातील कॅल्शियमची पातळी वाढवते. व्हिटॅमिन डी मुळे कॅल्शियमचे शोषण चांगले होते. हाडे व दात मजबूत करते. हाडांची झीज, बोन लॉस कमी करते. याचे उपयोग, इंडिकेशन्स: कॅल्शियमची कमतरता, हाडदुखी व अशक्तपणा, ऑस्टिओपोरोसिस, हाडे ठिसूळ होणे. ज्येष्ठ व्यक्तींमध्ये हाडे मजबूत ठेवण्यासाठी. डोस: Bon K दोन टॅबलेट साधारणपणे दिवसातून एक वेळा जेवणानंतर घ्यावी. डोस व कालावधी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ठरतो. दुष्परिणाम: साधारणपणे Bon K दोन टॅबलेट सुरक्षित आहे, परंतु काही रुग्णांमध्ये पोट फुगणे, बद्धकोष्ठता, मळमळ, क्वचित उलटी असे किरकोळ दुष्परिणाम दिसू शकतात. अधिक त्रास झाल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. खबरदारी, प्रिकॉशन्स: डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय जास्त डोस घेऊ नये. किडनी स्टोन किंवा किडनी आजार असल्यास डॉक्टरांना सांगा. म्हणूनच मित्रांनो, Bon K दोन टॅबलेट हे हाडे मजबूत ठेवण्यासाठी आणि कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी प्रभावी औषध आहे. ते नियमितपणे आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली घेतल्यास उत्तम परिणाम मिळतात. हे मेडिसिन बुलेटिन आपल्यासाठी घेऊन आले आहेत Longlife Medical Store, Kolhapur. पुन्हा भेटूया नवीन औषधाच्या माहितीसह. धन्यवाद.